नमस्कार मित्र, कुणी गडकिल्ला न पाहिलेला आहे का? नसेल ना, नसावाच मुळे. परंतु हे गडकिल्ले का पाहावे, कशासाठी पाहावे? गडकिल्ले आणि इतर ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि वास्तुशिल्पीय वारसे शास्त्रोक्त पद्धतीने पाहण्याची पद्धत कोणती? आणि या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे वास्तुशिल्पीय वारसे शास्त्रोक्त पद्धतीने पाहिल्यानंतर सामान्य माणसाला याचा फायदा काय? थोडी गंमत म्हणून जाणून घेऊया. कुठच्याही ट्रेकला किंवा गडकिल्ला, ऐतिहासिक वारसा किंवा कोणत्याही गोष्टीसाठी जेव्हा तुम्ही फिरायला जाता किंवा बघायला जाता त्यावेळी पूर्वतयारी अतिशय आवश्यक आहे. पूर्वतयारीमध्ये फार छोट्या छोट्या गोष्टी येतात. कपडे आणि साधने हवामानानुसार हलके, पूर्ण अंग झाकले जातील आणि टिकाऊ असे कपडे असावेत. आणि चांगल्या प्रतीचे ट्रेकिंग शूज, ह्या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. भोजनासाठी थाळी, पेला, चमचा आणि वॉटर बॉटल. पाऊस असेल तर रेनकोट, पॉन्चो आवश्यक. उन्हापासून बचावासाठी टोपी, गॉगल घ्या. आता या सगळ्यात महत्वाची गोष्ट उदरभरण. बरेच लोक dry fruits, chocolate, protein bar, glucose powder वगैरे गोष्टी घेतातच. काही जण फळे, चणे, शेंगदाणे, बिस्किट्स, सँडविच, पोळी भाजी, पराठे वगैरे आणतात. वजनाला साधारण 1 ते 1.5 किलो पदार्थ एका माणसाला आणि पाणी 2 ते लिटर एका माणसाला पुरेसं होतं. आता ह्या सगळ्या पलीकडे जाऊन काही अतिशय आणखी आवश्यक गोष्टी आहेत. प्रत्येक ठिकाणी आवश्यक नाही आहेत, पण जेव्हा जेव्हा गरजेचं असतील, नाईट ट्रेक असतील किंवा तुम्ही बाहेर लांबच्या प्रवासाला जाणार असाल तर या गोष्टी गरजेच्या. ट्रेकिंग स्टिक, काही जुने पेपर, वर्तमानपत्र किंवा टिश्यू पेपर, स्लिपिंग मॅट वगैरे असेल तर ती घ्या. टॉर्च एखादी असल्यास टॉर्च घ्या, त्याच्याबरोबर चांगले एक्स्ट्रा बॅटरीज असाव्यात. सॅक उत्तम असावी, मजबूत उत्तम सॅक असावी. इकडे मोबाईल, पॉवर बँक, कॅमेरे आणि गोल्ड जर कोणाकडे असेल तर ह्या गोष्टी किमती असल्यामुळे सांभाळून आणण्यासारख्या गोष्टी आहेत. ह्या सांभाळून आणण्यासाठी या गोष्टी तुमच्याकडे सांभाळण्यासाठी वेगळी काहीतरी सोय ठेवा. प्रत्येक वेळी फर्स्ट एड किट असणं अतिशय गरजेचं आहे. त्यामध्ये बँडेज पट्ट्या, antiseptic cream, pain killer, cotton bandage, वैयक्तिक औषधं. एखाद्याला कुठची ॲलर्जी असेल किंवा एखादा रोग असेल तर वैयक्तिक औषधं तुमच्याकडे घेण्यासाठी विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ही वैयक्तिक औषधं घेतल्यानंतर तुमच्या ट्रेक ऑर्गनायझरला नेहमी सांगत जा की माझ्याकडे हा आजार आहे आणि माझ्याकडे ही औषधं आहेत. नोंदवही आणि पेन ह्या गोष्टी पण असाव्यात. नाईट ट्रेकसाठी मॉस्किटो रिपेलंट क्रीम आवश्यक.
शिट्टी असावी एखादी आग पेटवण्यासाठी, लायटर किंवा तत्सम गोष्टी. या एवढ्या गोष्टी आपल्याकडे पुरेसे आहेत. आता आपण विषयाकडे येऊ, मूळ मुद्द्याकडे. ट्रेकवर निघण्यापूर्वी या किल्ल्याची किंवा ट्रेकची संपूर्ण माहिती आपल्याकडे असणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यासाठी गड किल्ल्याची संपूर्ण माहिती असलेली पुस्तकं, किल्ल्याचा ऐतिहासिक काळ, त्याचा ऐतिहासिक महत्व, त्याच्यावरती घडलेल्या प्रमुख लढाया, त्याच्यावरती अधिकारी किंवा प्रमुख व्यक्तिमत्व त्या किल्ल्यावर कोण कोण घडून गेलेत यांची माहिती हे आपण अभ्यासून जाणं आवश्यक आहे. गडाचा नकाशा ऐतिहासिक सांस्कृतिक संबंधासाठी स्थानिक ग्रंथालय किंवा पुरावे किंवा लोकस्मृतींचा अभ्यास करावा, हे आपल्याला फार फायद्याचं ठरेल. महाराष्ट्रातील गडकिल्ले हे आपले ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि वास्तुशिल्पीय वारसे आहेत. केवळ आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल बोलायचे झाल्यास आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आतापर्यंत गडप्रेमींना 39 किल्ले माहीत झाले. अभ्यासासाठी सोपी पद्धत म्हणून या किल्ल्यांचे 5 प्रकारात वर्गीकरण केलेले आहे. जलदुर्ग, गिरिदुर्ग, वनदुर्ग, किनारकोट आणि भुईकोट. आता आपल्याकडे एक प्रमुख अतिशय महत्वाचं आपली असेट असलेली गोष्ट म्हणजे साक्षात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पुण्य झालेले किल्ले आहेत. त्याच्यामध्ये जो जलदुर्ग सिंधुदुर्ग आहे, ज्याच्यावरून आपल्या जिल्ह्याला सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव पडलं, तर हा जलदुर्ग साक्षात छत्रपतींनी बांधलेला आहे. याच्यासहित मी वरती जे आता प्रकार तुम्हाला आताच सांगितले, हे पाचही प्रकारच्या किल्ल्यांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श झालेले आहेत. असे किल्ले आपल्या जिल्ह्याला लाभले आहेत, हे आपल्या जिल्ह्याचं सौभाग्य म्हणावं लागेल. आता गडकिल्ले शास्त्रोक्त रीतीने पाहण्याचे महत्व आणि प्रक्रिया या गोष्टी आपण समजून घेऊ. गडकिल्ल्यांची स्थापत्यशैली, वास्तुशिल्प, कोरीवकाम, शिलालेख, इतर कलाकृती, बांधकामाची रचना म्हणजे वास्तुशास्त्र समजून घेणे. त्यामध्ये गडाचा प्रकार पानाडेगड म्हणजे जलदुर्ग, त्यानंतर डोंगरीगड म्हणजे गिरिदुर्ग, या प्रकारचे ज्या गडी किंवा छोटी गडी आदी किल्ल्यांचे प्रकार किंवा बांधकामाची स्थानिक किंवा विशिष्ट शैली कशा प्रकारे असते हे आपण समजून घ्यावे लागेल.
साहित्य रचना. गडाच्या बांधकामासाठी वापरलेले साहित्य दगड, चुना, लोह, शिस वगैरे समजून घ्या. भिंती, बुरुज, दरवाजे, पायऱ्या, जलव्यवस्थापन, गुप्त वाटा, बालेकिल्ल्याची रचना, शत्रूला चाकवा देण्यासाठी वळण रस्ते, यासोबत बुरुजांचे आकार, शत्रूच्या हालचालींवर नजर ठेवण्यासाठी बांधलेले मचान, बुरुज, त्याची विशिष्ट अशी बांधकाम रचना, इतिहासातील लढाईमध्ये त्याचा असलेला भाग आदी आपल्याला तत्कालीन काळातील राजकारण, युद्धतंत्र आणि समाजजीवन इथपर्यंत गोष्टी समजून घेता येतील. संरक्षण तंत्र तपासून स्थापत्यकलेतील त्याची वैशिष्ट्य आणि उपयोग समजून घेणे गरजेचे आहे. संरक्षण आणि जतन ही प्रत्येक किल्ल्यासाठी किंवा प्रत्येक ऐतिहासिक वारशासाठी अत्यावश्यक असलेली मूलभूत निकड आहे. गडकिल्ल्यांची योग्य माहिती असल्यास आपण स्थानिक प्रशासन आणि पर्यावरण तज्ज्ञांसोबत चर्चा करून संवर्धनासाठी योगदान देऊ शकतो. वनस्पती संवर्धन यामध्ये किल्ल्यावर आढळणाऱ्या स्थानिक दुर्मिळ वनस्पतींचा अभ्यास करून अनावश्यक वनस्पतींचा शोध घेऊन जंगलातील झाडांची घनता, झाडांची मुळे, पावसामुळे गडाची होणारी झीज किंवा रचना खराब होणे हे अभ्यासा, जेणेकरून पुढे ते पुरातत्व विभागाला किंवा स्थानिक यंत्रणेला कळवता येईल. प्राणीजीवांचे निरीक्षण. पक्षी, सरपटणारे प्राणी, कीटक, इतर प्राण्यांचे जीवनक्रमाची नोंद ठेवा आणि वेळोवेळी त्यांच्यातील बदल किंवा त्यांच्या वस्ती परिसराचा अभ्यास करत चला. शक्य झाल्यास गडाच्या प्रत्येक गडावरील जैवविविधतेची नोंदवही घाला. जलीय व्यवस्थापनासाठी किल्ल्यावरील जलाशय, तळी, पाण्याच्या साठवणीची स्थिती तपासा. पाण्याचा निचरा होतो का, पाणी साचून राहते का, राहत असल्यास पर्यावरणाचा परिणाम समजून घ्या. तेथील स्थानिक लोक, पर्यावरण तज्ज्ञ, संशोधन करणाऱ्या संस्था यांच्याशी समन्वय साधत पर्यावरण संरक्षणासाठी उपाययोजना, पर्यटनासाठी पर्यावरणपूरक मार्गदर्शक तत्वे सुचवणे वगैरे आपल्याला जमतं का बघता येईल. आता एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा, प्राकृतिक आणि सांस्कृतिक महत्त्व. किल्ल्यावर स्थानिकांचे पर्यावरण संरक्षणातील योगदान, त्यांचे जीवनमान कितपत अवलंबून आहे, त्यांच्या रोजीरोटीवर किल्ल्याचे पर्यावरण आणि पर्यटन कशा तऱ्हेने परिणाम करते हे अभ्यासा. किल्ल्यावर पर्यटनाचा प्रभाव, त्यातून मिळणाऱ्या सांस्कृतिक आर्थिक लाभांचा अभ्यास करा. ऐतिहासिक काळात समाज, व्यापार, संरक्षण यामध्ये त्या किल्ल्याने बजावलेली भूमिका, सामाजिक राजकीय योगदान आदी गोष्टी तपासत सांस्कृतिक परंपरा, प्रथा, विधी, सण, उत्सव, सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्थानिक समाजाने त्या किल्ल्यामागे जपलेली भावना समजून घ्या.
गडकिल्ल्याचा शास्त्रोक्त अभ्यास करण्याचे फायदे. ऐतिहासिक महत्त्व, त्या काळातील सांस्कृतिक परंपरा जाणून घेता येतात. पारंपरिक स्थापत्य आणि बांधकाम तंत्रे शिकता येतात. संबंधित नैसर्गिक संसाधनांचा अभ्यास, पर्यावरण संवर्धनासाठी उपयोग आणि पर्यटन विकास साधताना अर्थव्यवस्थेला चालना देता येते. किल्ल्याशी संबंधित इतिहास आणि पराक्रम समजल्याने तरुण पिढीला प्रेरणा आणि संघटित होण्याची भावना निर्माण होते आणि समाजात राष्ट्राभिमान जागृत होतो. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, किल्ल्यावरील बांधकामाचे जर नुकसान झाले असेल तर गडकिल्ल्याच्या बांधकाम आणि जतनासाठी आवश्यक उपाययोजना आपल्याला सुचवता येतील. Last but not a least, गडकिल्ले इतर ऐतिहासिक सांस्कृतिक वास्तुशिल्पे वारसे अभ्यासण्यासाठी, इतिहासाच्या सखोल माहितीसाठी अलीकडे यूट्यूब इन्फ्लुएन्झर अतिशय मेहनत करतात. मी देखील तेच करण्याचा प्रयत्न करणार आहे. आतापर्यंत संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेल्या पद्धतीने ऐतिहासिक वारसे आणि पुष्कळ गोष्टी अभ्यासण्यासाठी किंवा लोकांसमोर प्रदर्शित करण्यासाठी प्रचंड लेखन माझे गुरुदेव श्री प्रकाश नारकर यांच्यानी केले. सरांचे आटोकाट प्रयत्न होते. त्यांचं म्हणणं होतं की प्रत्येक गावातील प्रत्येक मुलाला त्याच्या गावात कोणकोणते गडकिल्ले, ऐतिहासिक वारसे, सांस्कृतिक वारसे आहेत याचा पूर्णपणे अभ्यास असावा आणि आपल्या जीवनात त्या गोष्टीचं स्थान काय आणि उपयोग काय याची माहिती असावी. अर्थात सरांना मानवंदना म्हणूनच व्हिडिओ आतापर्यंत म्हटलेल्या अंगाने किल्ले पाहण्यासाठी सुरुवात करताना सिंधुदुर्ग किल्ला आणि त्याचे रक्षक दुर्ग म्हणजेच पद्मगड, राजकोट, सर्जेकोट आणि निवती या चार किल्ल्यांचा अभ्यास आपण पहिल्यांदा सुरुवात करणार आहोत. हा जर आमचा प्रयत्न जिल्हावासियांच्या आणि अभ्यासकांच्या पसंतीला आला तर सरांचे गडकिल्ले, ऐतिहासिक वारसे, विविध मंदिरे, मूर्त्या, कातळशिल्पे, देवराया, देश विदेशातील गणपतींच्या मूर्त्या, गावांच्या नावाचे रहस्य, आडनावांचे रहस्य, इतिहास वगैरे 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 गोष्टीचे विविध प्रकारचे सुमारे 200 लेख माझ्याकडे आहेत. व्हिडिओत म्हटल्याप्रमाणे परिपूर्ण अंगाने स्थळाची माहिती, प्रवास मार्गदर्शन, प्रवासी अनुभव, वाजवी निवास सुविधा, स्थानिक खाद्यपदार्थ, स्थलभेटीसाठी सर्वोत्तम काळ, हवामान, प्रवास बजेट, सुरक्षिततेचे उपाय, स्थानिक गाईडची माहिती वगैरे सविस्तर माहिती देत सदर किल्ले पाहण्यासाठी आपण सुरुवात करणार आहोत. तुर्तास टू बी कंटिन्यूड म्हणत मी कमलेश चव्हाण आपला जय महाराष्ट्र घेतो. धन्यवाद.